पण जगात महाराज जे दिसत नाही ना ते सत्य आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू.
ब्रह्मसत्य.
असं परब्रह्म भगवान म्हणजे तुकोबाराय अभंगामध्ये म्हणतात साठविला हरी. मग तो राजा असो, तो श्रीमंत असो, तो महाराज असो, नवे नवे महाराज कोणी राजा का असेना, त्याला एकाच लक्षात ठेवा, मरण चुकवायचं असेल तर परब्रह्म भगवंताला अंतःकरण साठवा. हरी म्हणजे कोण? काही कोण म्हणता देव दिसतो पण कसा आहे माहिती नाही. अशी मंडळी आहेत. काही काही दिसत असला देव हरी तर तो माहित नाही, पण आहे तो कसा आहे ते माहित नाही. म्हणून हरी मानणारे वेगळे, हरी न मानणारे वेगळे, हरी आहे हे सांगणारे वेगळे.